नमस्कार, मी सलोनी खिंडारी. news today 24च्या बोल बिंधास कार्यक्रमात आत्ता आपल्यासोबत महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर चला, नमस्कार सर, स्वागत आपलं news today चॅनलमध्ये. मला सांगा की आता प्रचार कसा चालू आहे आणि नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला कशा प्रकारे भेटतोय?
सर्व ठिकाणी सर्व पक्षांना, महायुतीच्या सर्व घटक पक्षांना सगळ्यांना एकत्रित करून या ठिकाणी पूर्ण नगर दक्षिणेमध्ये सगळ्या गावोगावी प्रत्येक ठिकाणी प्रचार एकदम व्यवस्थित झालेला आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे आणि आपण त्या प्रचाराच्या धामधुमीत पाहतो की आत्ता केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले या ठिकाणी आज येत आहेत. आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजामध्ये चांगला असा मॅसेज या ठिकाणी गेलेला आहे आणि त्या मॅसेजमधूनच भव्य दिव्य असं मतदानामध्ये रूपांतर झालं पाहिजे आणि होईल ते, त्याची आम्हाला आशा आहे आणि सुजयदादा 100% निवडून येतील आम्हाला अशी खात्री आहे.
बरं, vikhe पाटलांना ही निवडणूक टफ जाईल का, काय वाटतं?
या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत सुजयदादा vikhe पाटील, ही निवडणूक ते अगदी सहज जिंकणार आहेत. सोशल मीडियावर होणारी जी चर्चा आहे ती दिशाभूल करणारी चर्चा आहे, कारण सुजयदादा एक सुशिक्षित क्वालिफाईड डॉक्टर आणि तरुण, ज्यांनी दिल्लीमध्ये त्यांना सन्मानित केलं, त्यांनी या देशाचे प्रश्न पार्लमेंटमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आणि एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना त्या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. कुठल्याही सोशल मीडियाच्या खोट्या नाट्या प्रचाराला हे मतदार बळी पडणार नाही. ही निवडणूक सुजयदादा vikhe पाटील सहज जिंकणार आहेत. त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी आहे, माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेबांची सेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, रामदास आठवलेंचा रिपब्लिकन पक्ष आहे, जानकरांचा RSP आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन ही निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ही निवडणूक प्रचंड मताधिक्याने सुजयदादा vikhe जिंकणार आहेत. या नगर दक्षिणमध्ये मतदान करणारे जे मतदार आहेत हे खासदाराला मतदान करणार नाहीत, हे भावी केंद्रीय मंत्र्याला मतदान करणार आहेत. सुजय vikhe पाटलांना केंद्रात मंत्रिपदाची संधी निर्माण होणार आहे आणि त्यामुळं विरोधक उलटसुलट सोशल मीडियाला पुढे करून आम्ही निवडणुकीमध्ये बाजी मारू अशा अफवा उठवत आहेत. त्याच्याकडे तरुण मतदार आणि या नगर दक्षिणमधील प्रत्येक कार्यकर्ता गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये, वार्डावार्डामध्ये, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, शहरामध्ये, घराघरामध्ये सुजय विखेंचे कमळाचं चिन्ह पोहोचलेलं आहे आणि ही निवडणूक सोपी आहे असा काही विचार करण्याची गरज नाही असं मला वाटतं.
बरं, आता आपण एक प्रश्न नवीन उपस्थित होत आहे, जनशक्ती विरोधात धनशक्ती, तर यावर काय मत?
जनशक्ती विरोधात धनशक्ती जर अशी जर चर्चा असेल बाहेर, असं तुमच्या माध्यमातून मला कळतं आहे, तर असं काही नाही. हा विकासाचा प्रश्न आहे. आज विकासासाठी जो निधी लागतो तो सुजयदादा चांगल्या पद्धतीने आपल्या शहराला विकास निधी आणलेला आहे. कारण आपल्याला जर आता अजून जर विकास करायचा असेल शहराचा तर आपल्याला नक्कीच सुजयदादांना पुन्हा एकदा खासदार करावं लागेल. तर हाच फरक आहे फक्त धनशक्तीचा जो तुम्ही बोलले.
म्हणजे आता अबके बार 400 पार होईल का?
100% नक्कीच होणार, कारण सगळे लोक मोदींसोबत आहेत. पुन्हा एकदा मोदींना लोकांना या देशाची संधी, देश चालवण्याची संधी द्यायची आहे, त्यासाठी आपल्याला सुजयदादांना निवडून आणायचं आहे आणि सुजयदादा निवडून येतील.
बरं, प्रतिस्पर्धी उमेदवाराचं असं म्हणणं आहे की पंतप्रधान आणि विविध मंत्रिमंडळातील नेते हे त्यांना पाडण्यासाठी तुम्ही इथे त्यांची सभा आयोजित करतायत, तर त्यावर तुम्ही काय म्हणता?
हे समोरच्यांचं बोलण्याचं म्हणजे हास्यास्पद आहे. आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं नरेंद्र modi साहेबांना 400 पार कशासाठी लागतं आहे की बाकीचे जे गोष्टी आहेत त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्यांना बाकीच्या गोष्टी करण्यासाठी मंत्रिमंडळ स्ट्रॉंग होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला पाहिजेत. हे जे बोलतात ना की मंत्री येणार आणि याला पाडण्यासाठी येतात, असं कोणतंही कधी कोणी पाडण्यासाठी कोणाला बोलत नसतो. हे काय समोरच्यांचं तुम्ही पाहिलेलं आहे, फक्त रीलवर याच्यावर फक्त बोलबच्चन एवढेच. त्यांच्याकडे तेवढीच टीम आहे, त्यांच्याकडे कोणताही मतदारापर्यंत जाणारी कोणतीही टीम नाही आहे की आजपर्यंत आपण पाहतोय की कोणत्या मतदारांपर्यंत गेलेत किंवा काही केले, असं कोणतीही त्यांच्याकडे टीम नाही आहे. फक्त काहीतरी कुठंतरी काहीतरी एखादा शब्द बोलायचा आणि त्याच्यावर चर्चा घडवायची, एवढीच त्यांची नीतिमत्ता आहे. बाकी त्यांच्याकडं कोणताही विकासात्मक कोणताही विषयीचा चर्चेचा भाग नाही आहे का त्यांनी विकासाच्या चर्चेवर काही गोष्टी केल्या आहे. आपण पाहतोय की ते पण आमदार होते, ते आमदार असताना त्यांच्या मतदारसंघात गेले तर त्यांच्या घरापरत जवळचा रस्तासुद्धा ते आज करू शकले नाही. तिथली परिस्थिती एकदम भकास झालेली आहे. तिथली जनता पूर्ण सुजयदादांच्या मागं आहे. त्यांच्याच मतदारसंघातून सुजयदादांना लीड भेटणार आहेत. मग ते काय हे लोकांच्या अशा गोष्टी असतात, वावड्या असतात, अफवा असतात, काहीतरी चर्चेचं उदाहरण करायचं, बाकी काही नाही त्यांच्याकडं.
त्यांनी पण रस्त्याचा प्रश्न निघाला म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. प्रतिस्पर्धी उमेदवारांनी हा सुद्धा आरोप केलेला आहे की सुजयदादा vikhe पाटीलांनी त्यांच्या घराकडला जाणारा रस्ता दुरुस्ती नाही केला तर ते आपल्या नगर शहरातील जे खड्डेमुक्त शहर करायचंय ते ते कसे करणार?
आता खऱ्या अर्थाने पाहतोय की त्यांचा मला असं वाटतं अभ्यास कच्चा आहे. नगर शहरामध्ये पहिले पाणी योजना, त्याच्यानंतर भुयारी गटार योजना, ह्या स्टेप बाय स्टेप कामं होत असतात. आणि त्यानंतर आता 140 कोटी रुपयाचा निधी की जे रस्ते फुटले तुटलेत हे झालेले त्याच्यासाठी 140 कोटीचा निधी वरतून शासनाने दिलेला आहे. त्याची फक्त तांत्रिक अडचणीमुळं आता एक वर्क ऑर्डर राहिलेली आहे. आणि आपण पाहतोय की प्रत्येक पक्षातील असतील, राष्ट्रवादीचे आमदार असतील, आम्हाला शिवसेनेच्या माध्यमात असून आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून साहेबांनी वरतून 30-30, 40-40, 50-50 कोटीचा निधी दिलेला आहे. कंटिन्यू तुम्ही नगर शहरात पाहत असताना की नगर शहरात सगळीकडे कामांचं जोर चालू आहे. आता जसं इलेक्शन संपल तसं सगळे कामं चालू होतील. किमान एक वर्षभरात सगळं नगर शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आणि कॉन्क्रीट रस्ते खास त्यासाठी घेतलेले आहे की वारंवार रस्ते फुटतात, तुटतात, लोकांचे वेगवेगळ्या समस्या असतात हे शहरी भागात, तर त्या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते घेण्याचे काम केलेले आहे.
बरं, उड्डाणपुलाचा विषय निघाला तर आपण बघतो नगर शहरात चर्चा मोठ्या प्रमाणात वाढते ती की उड्डाणपुलाचा विषय निघाला तर दिलीप गांधीचं नाव येतं, सुजय विखेंचं काही नावच येत नाही, तर काय?
दिलीप गांधी साहेबांनी, स्वर्गीय दिलीप गांधी साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये रस्ता व्हावा ही त्यांची ही खूप पूर्ण इच्छा होती. मग गांधी साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस सुजयदादा vikhe खासदार झाले त्यानंतर डिफेन्सचा प्रश्न महत्त्वाचा होता आणि भूसंपादनाचा प्रश्न खूप अतिमहत्त्वाचा होता. त्या प्रश्नासाठी त्यांनी त्वरित, तुम्ही पाहिलं असेल की इतक्या स्पीडनी इतका डिफेन्सचं सगळं त्यांनी त्यांच्या माध्यमातून तिथं फॉलोअप घेऊन त्या ठिकाणी तो प्रश्न मिटवला आणि पहिल्या पंचवार्षिकमध्येच तो रस्ता पंचवार्षिक होण्याच्या अगोदरच तो रस्ता लोकांसाठी खुला केला. तर आपण पाहतोय की असं काही नाही, गांधी साहेबांचं बी योगदान आहे आणि सुजयदादांचं योगदान आहे. आपण म्हणतच नाही ना गांधी साहेबांचं योगदान नाही.
बरं, अजून नागरिक असे म्हणतात की निवडणुका आल्या तरच सुजय vikhe हे बाहेर दिसतात आणि निलेश लंके हे कधी पण सामान्य जनतेच्या मदतीसाठी धावून येतात.
असं काही नाही आहे, कारण हे सोशल मीडियावरती जे लंकेंनी सोशल मीडियावरती जे ढोंग रचलं आहे हे ढोंगच आहे. कारण हे बघा, तुम्ही गाडीत जेवताय हा सुद्धा व्हिडिओ काढायची गरज शक्यतो त्यांनाच असावी. हे सुजयदादांना कधी जमलं नाही आणि त्यांनी कधी करून दाखवलं नाही. तुम्हीच मला सांगा, सुजयदादांनी जर गाडीत जेवताना जर व्हिडिओ व्हायरल केला असता तर लंकेपेक्षा सुजयदादांचा उदो उदोसुद्धा जास्त झाला असता. पण हे सुजयदादाला जमणार नाही. सुजयदादा फक्त विकासाच्या कामावर बोला, हे प्रत्येक वेळेस बोलत आलेले आहेत आणि यापुढेही सुजयदादा हे विकासाच्याच कामावर तुम्हाला मी विकास देऊ शकतो. सुजयदादाच्या प्रत्येक भाषणातून तुम्ही ऐकत असताना तुम्हाला फक्त मी विकास देऊ शकतो, मला या अशा गोष्टी जमणार नाही. हे जे तुम्ही बोललायत आत्ता त्याचंही उदाहरण मी तुम्हाला एक दिलं.
बरं, अजून असं पाहायला भेटतंय की जो समोरचा उमेदवार आहे ते असे म्हणतात की हुकुमशाही सध्या जास्त प्रमाणात आहे नगर शहरात.
कोणावरती हुकुमशाही झाली मला सांगा ना. आज 700+ कॅमेरे आपल्या नगर शहरात बसलेले आहेत. कशासाठी बसलेत? हुकुमशाहीसाठी? कॅमेरे कशासाठी बसतात? आपल्या आई बहिणींच्या रक्षणासाठी ते कॅमेरे बसलेत. कोणीही आपल्या आई बहिणीला कोणी छेडलं तर त्याचा लवकरात लवकर छडा होईल यासाठी परत वाढती गुन्हेगारी याला आळा बसण्यासाठी ते कॅमेरे बसवलेत.
कसली हुकुमशाही?
बरं, एक आज हुकुमशाहीवरून एक प्रश्न मी मांडते की जे सामान्यतः जे वकील असतात ते आपल्या सामान्य जनतेला न्याय मिळवून देतात आणि त्यांच्यावरच सध्या नगर शहरात हल्ले होतात ते, तर सामान्य जनता कशी सुरक्षित राहील?
वकिलांवरती हल्ला झाला आहे तर तो हल्ल्याचा आम्ही निषेध करतो, कारण वकील हे आपल्याला आपल्या सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचं काम करतात न्यायालयामध्ये. तर आम्ही प्रथमतः ह्या हल्ल्याचा निषेध करतो आणि त्या आरोपीला चांगल्या प्रकारे कठोर कारवाई व्हावी ही आम्ही प्रशासनाला विनंती करतो. तर
बरं, अजून एक तुमच्यावर टीका आहे की भाजप हा खोटं बोला पण रेटून बोला हा भाजपचा धर्म आहे, असं काही विरोधक म्हणतात, तर यावर काय सांगा?
मी तर अजून ऐकलं नाही, पण आपण बरं आता हे बघा, विरोधकांना इलेक्शन आल्यानंतरच हे का आठवतं?
आहे भरपूर चर्चा आहे.
इलेक्शनाच्या मध्य काळामध्ये कधी बोलत नाही. इलेक्शन आलं की भाजप असं बोलतं, भाजप तसं बोलतं. आपण पाहता की खऱ्या अर्थानं जे modi सरकारने जो त्यांचा मागचा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या, आपण पाहिलं राम मंदिर झालं का नाही?
हो.
बरं, दुसरा आपला 307 कलम हटवायचा विषय होता, ते झालं की नाही? झालं. मग ह्या ज्या गोष्टी असतात, ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि आपण पाहतो की छोटे छोटे बाकीचे जे गोष्टी असतात त्या सगळ्या सर्वसामान्य माणसांसाठी त्या ठिकाणी हे केलेलं असतं. प्रत्येक माणूस काम करत असतो, त्याला काम करायचं. एवढी मोदींची आज आपण पाहतोय की का हो एवढी हे आपल्या देशातले बाहेर देशामध्ये आपण गेलो तर मोदीने कोणता पंतप्रधान होता का नव्हता का काय होता, आपल्या त्यांच्याबरोबर आपली तुलनाही होत नव्हती. आज आपलं पाहतो की modi साहेबांचं इतकं नाव आहे की त्या ठिकाणी कोणत्याही प्रत्येक देशात गेलं की आपलं भारताचं नाव उज्ज्वल त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत, त्यामुळे ह्या अशा छोट्या गोष्टीकडे आम्ही दुर्लक्ष करत असतो, असं लक्षही देत नाही आम्ही त्या.
बरं, आता news today 24च्या माध्यमातून काय संदेश देणार तुम्ही नगरकरांना?
तुम्ही news 24नी जे आमच्याकडं आले, आमच्याकडून जी माहिती घेतली आणि आम्हाला हे केलं त्याबद्दल news 24चे मी खूप खूप आभार मानतो. आणि news 24 असा चॅनल आहे की प्रत्येक वेळेस news 24 कोणत्या ना कोणत्या घटना घडल्या, काही झाल्या की तिथं एकदम पहिल्यांदा कोण पोचत असेल तर news 24 पोचतं आणि चांगल्या माध्यमातून चांगल्या सगळ्या समाजांच्या गोष्टी मांडण्याचं काम news 24 करतं. त्यामुळे त्यांचं खूप खूप मी समाधान आहे आणि खूप खूप त्यांचं मी आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद सर. बोल बिंदास या कार्यक्रमात आपण अजून काही पदाधिकाऱ्यांशी आणि नेत्यांशी किंवा मग आपण अजून काही जनतेशी पण संवाद साधणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलशी जोडलेले राहा. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी Saloni Khindari, news today 24, Ahmednagar.